जय महाराष्ट्र. मी रघुनाथ भाऊराव गुहाडे, ग्रामपंचायत कार्यालय पोत्रा गावचे सरपंच. पवित्र नगरीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला मागील साडेचार वर्षापासून पवित्र नगरीतील नागरिकांनी जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व नागरिकांचे खूप खूप धन्यवाद. तसेच मला पुढेही पोत्रा गणातील नागरिकांनी जर काम करण्याची संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन. पुनश्च एकदा पोत्रा गणातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोरेगावात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि सुनील पाटील गोरेगावकर यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणूनच शिंदे साहेब यांच्यासोबत. हिंगोलीचे विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि सुनील पाटील गोरेगावकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे अध्यक्ष आणि कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे सोहळा संपन्न झाला. आणि यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी शिंदे शिवसेना यांचा प्रवेश केल्याबद्दल गोरेगाव येथे भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याचे आयोजन तालुका प्रमुख अमोल पाटील खिल्लारी यांनी केले होते. गोरेगाव येथे भव्य मिरवणूक काढून माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचं स्वागत करत सत्कार समारंभ करण्यात आला. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
केला. यावेळेस सांगितलं, माझ्या विरुद्ध तीन चार जण पक्षामध्ये तिकीट मागायला उभे गेले. कोणी प्रत्येक गावाला जाऊन छापा मारू लागलं, कोणी आपले पोस्टर लावू लागलं. कारण वरती सांगितलं होतं काँग्रेस पक्षामध्ये की ज्याचं सर्वेमध्ये नाव येईल त्याला आम्ही तिकीट देऊ. सर्वेमध्ये नाव येण्याकरता कोणी छापे मारणं सुरू केलं, कोणी पोस्टर लावणं सुरू केलं. तरी सुद्धा आपल्या सर्वांच्या कृपेनं त्या ठिकाणी नाव कोणाचं गेलं? माझंच गेलं. आता काय करायचं? आता याला कसं काटायचं? आता याला जर आपण काटलं नाही ते कोणाला ऐकत नाही. म्हणून या ठिकाणी लोकमत या माणसाच्या पाठीमागे आहे. आता याला कुठेतरी कापल्या गेलं पाहिजे, इथून कुठे काटल्या गेलं पाहिजे. आणि मग जे म्हणू नाही, कारण या हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ, आघाडीमध्ये तीन पक्ष, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेची शिवसेना. त्या तीन पक्षाला तीन जागा या विधान मतदारसंघाच्या जिल्ह्यातल्या द्यायला पाहिजे होत्या. हिंगोलीची जागा काढून टाकली. काँग्रेसचं तिकीट सुद्धा वरच्या नेत्यांनी सुद्धा या ठिकाणी हिंगोलीचं काँग्रेसचं तिकीट त्या ठिकाणी सोडून दिलं. वरच्या नेत्याला जर काँग्रेस पाहिजे नाही तर त्या काँग्रेसमध्ये राहायचं कशाला, हा विचार मी या ठिकाणी केला.
काँग्रेसचं खच्चीकरण मी नाही केलं. काँग्रेस पक्षाची जागा असलेली हे हिंगोली विधानसभा मतदारसंघ सोडण्याचं पाप या काँग्रेसवाल्यांनी केलं. आता काहीतरी बोलताना अमोलने सांगितलं, खासदारांनी शब्द दिला होता म्हणे. खासदार साहेबांनी शब्द नाही दिला. कोणी शब्द दिला? उद्धव ठाकरे साहेबांनी मला शब्द दिला होता. आले त्या बबनराव थोरात कोण आहेत त्याचा फोन आजही सुद्धा चेक करा. आजही इंटरनेटवर मला ते मागे काय काय बोललेलं आहे. जगताप चांगलं माहीत असेल, तुम्ही मोबाईलचं काम करता. आजही त्यावेळेस का फोनवर काय बोलले आजही इंटरनेटवर ते काढू शकता. त्याने वाड्यावर तो सोडलं सोडलं, आपलं तिकीटही हिसकावून. कुठेतरी ते सांगत असताना की एकनाथराव शिंदे यांनी माझ्यासोबत गद्दारी केली असं कोण सांगते? मग आता मी काय म्हणू, मला शब्द देऊन माझ्यासोबत गद्दारी कोणी केली? आपण जेव्हा दुसऱ्याची गद्दारी सहन करू शकत नाही तर दुसऱ्या संग गद्दारी करू सुद्धा नाही या मताचा मी. हे सर्व करत असताना काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी काँग्रेस जर ठेवायची नव्हती, मला दिल्लीहून फोन आले, मुंबईहून एकदा बसून म्हणून फोन आले. आता कशासाठी बसायचं मला एकदा सांगा ना. मागच्या दहा दोन हजार चौदा पासून काँग्रेसच्या कोणत्याही जिल्हा कमिटीच्या कार्यक्रमाला मला बोलवलं नाही, कोणत्या पॉम्पलेटमध्ये माझं नाव नाही. काँग्रेस कमिटीनं ज्यांना ज्यांना प्रवेश दिले त्या प्रवेशाला मला त्या ठिकाणी बोलवलं नाही. आमच्या हर्षवर्धन पाटील दुष्काळी दौऱ्यासाठी त्या ठिकाणी आलते. आपल्या काँग्रेसच्याच मंडळींना ज्यांनी सांगितलं की हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या म्हणजे तुम्ही हिंडायला जाऊ नका. मग काँग्रेस काँग्रेस जर काँग्रेसचं खच्चीकरण करत असेल, काँग्रेसचं काँग्रेसचं सांगितलं मी त्यांना की माझ्या या जनतेने हा हिंगोली विधानसभा मतदारसंघ वास्तविक पाहता मी आमदार होण्याच्या आधी कोणाचा होता? ते आमदार राष्ट्रवादीचं नव्हतीच त्यावेळेस. आणि असा असताना आज शिवसेना भाजपचा बालेकिल्ला, त्यामध्ये काँग्रेसचे दोन तुकडे झाले आणि दोन तुकडे झाले असताना तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी उभे राहिले.
काँग्रेस पुन्हा या ठिकाणी जिवंत केली. नुसतं जिवंतच केली नाही, तर जेव्हापासून या महाराष्ट्राच्या निवडणुका होतात, तेव्हा संयुक्त महाराष्ट्र होता, तेव्हापासून या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये एकदा काँग्रेसचा आमदार झाला की दुसऱ्यांदा झालं का काँग्रेसचा कोण दुसऱ्यांदा आमदार? मला मात्र तुम्ही अशा कठीण परिस्थितीमध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा आमदार केलं आणि त्या जनतेला धोका देण्याचं काम याच काँग्रेसमध्ये केलं. आता काय करायचं? शिंदे साहेबांच्या निरोप आला, आपल्या सर्व कार्यकर्त्याची मी मिटिंग घेतली. बाबासाहेब पाटील येऊन गेले, म्हणजे नाही आमच्या पक्षात या. पुन्हा तुमची मिटिंग घेतली की म्हणजे जिकडं भाऊ तुम्हाला सोयीस्कर वाटेल तिकडं जा. हे सर्व विचार करत असताना पंचायत समिती, जिल्हा परिषद.
त्या अंगणवाडीचा नक्षा बदलून टाकायच्या आधी ती नक्षा केसात जात नाही. शांत बसलो, आम्ही बोलत नाही, याचा अर्थ आम्ही शेंड नाही. विरोधकांना आता एकच लक्षात ठेवा, भाऊ आधी काँग्रेसमध्ये होते म्हणून शांत राहायचे, कारण काँग्रेसची संस्कृती होती, महात्मा गांधीचे विचार होते, शांततेने घ्या. परंतु शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय आमदार बांगर साहेब, ते शांत बसणार नाही, ते वाघ येतं आणि भाऊ या हिंगोली विधानसभेचे वाघ येतं. जे काही ते जे काही ते लोकी फटाके फोडायचे ना, त्याला लक्षात घ्या, सुतळी बॉम्ब आहे, बोंब केला की फुटायचा, नादच करायचा नाही आता. येणाऱ्या काळामध्ये सर्वांना मी नम्र विनंती करतो की भाऊचे हात आपल्याला सर्व एक दिलाने बळकट करायचे आहे. मोठ्या ताकदीने भाऊच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं आहे. दोन हजार एकोणतीस ला अशी परिस्थिती निर्माण करायची की भाऊला प्रचार करायचं काम पडलं नाही पाहिजे. कोण्या गावात गेले तर सर्व लोक आपलेच झाले पाहिजेत आणि आपल्याला कामातून सिद्ध करायचं. इतका चांगला एकनिष्ठ नेता जर आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभला ते आपलं भाग्य आहे. गावागावाचा, वाड्या वाड्याचा विकास जर करायचा असेल, सन्मान्य सन्मान्य भोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला करायचा आहे. इतकं बोलतो आणि सर्व स्टेट.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ आर आर पाटील. माझ्याकडून कळमनुरी शहरातील सर्व मायबाप जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
येणार हे पुढील वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीचे भरभराटीचे जावो व आपल्या सर्वांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, ह्याच माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, शिवसेनेकडून आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी म्हणून मी आपली सेवा करण्यासाठी इच्छुक आहे. सर्व मायबाप जनतेने मला आपले आशीर्वाद रूपी पाठिंबा दर्शवून मला कळमनुरी शहराची सेवा करण्याची संधी द्यावी. आपल्या दिलेल्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कळमनुरी शहराच्या विकासासाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस कटिबद्ध राहून कळमनुरी शहराचा विकास हा माझे प्रथम प्राधान्य असेल. कळमनुरी शहरातील प्रत्येक मायबाप जनतेच्या सुखदुःखात चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मी आपल्या सोबत राहीन असा मी आपल्याला शब्द देतो. माझ्याकडून कधीही आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही असा माझा तुम्हाला शब्द आहे. त्यामुळे मी परत एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आशीर्वाद रूपी मला पाठिंबा देऊन कळमनुरी शहराच्या विकासासाठी एक संधी द्यावी. आपला वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ आर आर पाटील, कळमनुरी. जय महाराष्ट्र.